शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
राज्यातील शिक्षकासाठी शिक्षक आमदारांचे नागपूर येथे धरणे आंदोलन. राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी राज्यातील सर्वपक्षीय शिक्षक आमदारांनी नागपूर येथे विधानभवनाच्या पायऱ्यावर धरणे आंदोलन केले. राज्यात शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत. त्यातील प्रामुख्याने 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विनाअनुदान व अंशतः अनुदानावर नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. TET पात्रता परीक्षा लागू नव्हती तेव्हा सेवेत असलेल्या शिक्षकांना TETतून सूट द्यावी. 15 मार्च 2024च्या संचमान्यतेचा जाचक अटीचा निर्णय रद्द करावा. 30 दिवसात त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना अनुदान द्यावे. शेवटच्या वर्गाची पटसंख्या रोस्टर पूर्ण केलेल्या शाळांना मूल्यांकनास पात्र ठरणाऱ्या सर्व शाळा, तुकड्या व कनिष्ठ महाविद्यालयास अनुदान द्यावे. वरिष्ठ महाविद्यालयाचा कायम शब्द वगळून अनुदान द्यावे. अर्धवेळ शिक्षकांचे वेतन करावे. अशैक्षणिक कामातून शिक्षकांची मुक्तता करावी. आश्वासित प्रगती योजना लागू करावी आदी मागण्यासह आश्रमशाळा शिक्षकांच्या विविध मागण्याकरिता राज्यातील सर्वच शिक्षक आमदारांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये विधानभवनाच्या पायऱ्यावर धरणे आंदोलन करत शासनाचे लक्ष वेधून घेतले. ज्ञानेश्वर म्हात्रे, विक्रम काळे, जमो अभ्यंकर, किशोर दराडे, किरण सरनाईक, जयंत आसगावकर आदी सर्वपक्षीय शिक्षक आमदारांनी उपस्थित राहून राज्यातील शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी धरणे आंदोलन केले. शासनाने शिक्षक आमदारांच्या धरणे आंदोलनाचा विचार करून राज्यातील शिक्षकांच्या समस्या सोडवतील काय, याकडे राज्यातील शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या.